अठरा एप्रिल सोळाशे चौऱ्याहत्तर हंबीरराव मोहिते यांना सेनापती पदाची सूत्रे. प्रतापराव गुजर यांनी आपल्या अवघ्या सहा साथीदारांसह नेसरी इथं बहलोलखानाशी झुंजता झुंजता वीरमरण प्राप्त केले आणि स्वराज्याचे सेनापती पद आता रिक्त होते आणि तिथं एका धोरणी योद्ध्याची गरज होती. समोर राज्याभिषेक तोंडावर होता. राजांच्या समोर एक पराक्रमी नाव पुढं आलं. ते नाव होतं प्रतापगड रणसंग्रामात आपल्या समशिरीने गजब पराक्रम दाखवणाऱ्या हंसाजीराव मोहिते यांचं. तळबीड येथील मोहिते सरदार राजांनी हंसाजीराव यांना हंबीरराव हा किताब दिला आणि याच दिवशी त्यांना सेनापतीपदाची वस्त्र बहाल केली.